नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
अनेक जण स्वावलंबी जीवन जगण्यासाठी अभ्यास आणि नोकरी एकत्र करतात, तर काही जण आर्थिक परिस्थितीमुळे कुटुंबाच्या पोटापाण्यासाठी छोटंसं का होईना काम करतात.
छोटे भाई, क्या हाल है? क्या नाम है? पवन।
पवन हा दिल्लीत राहणाऱ्या चिमुकल्याने सोशल मीडियावरती अनेकांचं लक्ष वेधलंय.
ये यहाँ पे बैठ के पढ़ता है?
दिल्लीत कमलानगर मार्केटमधील मॅकडोनाल्डच्या बाहेर हा चिमुकला हेअरबँड विकतोय.
कौन सी क्लास में है? सिक्स्थ में है। अच्छा, मम्मी डैडी कहाँ है?
याबरोबरच तो मॅकडोनाल्डच्या बाहेर फुटपाथवर बसून अभ्यासही करतोय. तर ही गोष्ट एका हॅरी या नावाच्या फोटोग्राफरनं लक्षवेधी केली आहे.
पापा कलकत्ता में है और मम्मी? अच्छा, क्या करता है तू पढ़ाई के अलावा?
पवनच्या जवळ जाऊन त्याची विचारपूस केली असता पवन आणि फोटोग्राफर हॅरी यांच्यात नेमका काय संवाद झाला हेच ते सोशल मीडियावरती व्हिडिओ त्यांनी टाकलाय.
ये बेचता है हेयर बैंड। अच्छा, घर पे क्यों नहीं पढ़ता?
आपल्या पोटासाठी आणि आपल्या अभ्यासासाठी हा मुलगा कशा पद्धतीने परिस्थितीशी दोन हात करतोय हे पाहून आपल्याला देखील नवल वाटेल आणि आपल्याला एक नवीन प्रेरणा मिळेल.
क्या मैं तेरी फोटो खींच सकता हूँ? अपने कैमरे में फोटो खींच लूँ?
Bureau report, news mall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.